महत्त्वाची बातमी समोर येते. Matoshree वरती आता थेट जातोय, कारण Matoshree वरती आजची ठाकरे गटाची बैठक रद्द झाली. आताची आणखीन एक महत्त्वाची आणि मोठी बातमी, Matoshree वरती आज ठाकरे गटाची एक महत्त्वाची बैठक पार पडणार होती, मात्र ही बैठक रद्द झाली आहे. कालच Uddhav Thackeray आणि राज ठाकरे यांची शिवतीर्थ या त्यांच्या निवासस्थानी भेट झालेली होती. या भेटीमध्ये नेमकं काय झालं याबद्दल वारंवार चर्चा होत होती. त्यातच आता आपण बघतोय Matoshree वरची आजची बैठक मात्र रद्द झालेली आहे. सर्व महत्त्वाचे पदाधिकारी या बैठकीसाठी बोलवण्यात आलेले होते आणि त्यांच्या प्रांतातला अहवाल हा देखील मागवण्यात आलेला होता आणि त्यानंतर आपण बघतोय Matoshree वरची आजची ठाकरे गटाची बैठक रद्द झाली आहे. बैठक रद्द करण्यामागचं प्रामुख्यानं कारण काय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण एकीकडे राज ठाकरे आणि Uddhav Thackeray हे एकत्रित महापालिका निवडणुका लढणार का आणि त्यासाठीची कशी रणनीती असेल, कशा पद्धतीनं जागा वाटप केलं जाईल, कशा पद्धतीनं पुढचे आडाखे बांधले जातील यावरतीच एकीकडे चर्चा होत होती आणि त्यातच आता Matoshree वरची ही महत्त्वाची बैठक रद्द झालेली आहे. या बैठकीसाठी केवळ महत्त्वाचे नेतेच नव्हे तर आमदार खासदार देखील उपस्थित राहणार होते, मात्र आजची ही बैठक रद्द झालेली आहे. Uddhav Thackeray यांनी ही बैठक का रद्द केलेली आहे या संदर्भात अर्थातच अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. कालची झालेली राज ठाकरे आणि Uddhav Thackeray यांची भेट ही दोन भावांची भेट होती. मावशीला भेटण्यासाठी म्हणून Uddhav Thackeray हे तिथे गेलेले होते असं म्हणत संजय राऊत यांनी मात्र ही राजकीय भेट नव्हती असं म्हटलेलं होतं आणि राजकीय चर्चांना पूर्णविराम देण्याचा प्रयत्न केलेला होता. मात्र तब्बल दीड दोन तास चाललेली कालची महत्त्वाची बैठक आणि त्यानंतर आजची ही बैठक रद्द होणं यामागची कारण काय अधिक जाणून घेऊयात अक्षय कुडकेलवार यांच्याकडनं. अक्षय, काय कारण बैठक रद्द होण्याचं?
प्रज्ञा, एकूण आपण जर बघितलं तर आज जिल्हा प्रमुखांना देखील बोलवण्यात आलेलं आहे, काही मोजक्या आमदार खासदारांना देखील बैठकीसाठी बोलवण्यात आलं आहे, ते या ठिकाणी आले आहेत. मात्र दोन्ही बैठका आज एकच एकाच वेळी घेणं शक्य नसल्याने आमदारांची आणि खासदारांची जी बैठक Matoshree वर आयोजित करण्यात आलेली आहे ती आज ऐवजी उद्यावर पुढे ढकलण्यात आलेली आहे. मात्र आज राज्यातल्या सगळ्या जिल्हा प्रमुखांची बैठक Uddhav Thackeray यांच्या उपस्थितीत होणार आहे आणि या बैठकीला थोड्याच वेळात Uddhav Thackeray मार्गदर्शन देखील करणार आहे. त्यामुळं आमदार खासदार यांची जी बैठक आज होणार होती ही बैठक रद्द म्हणण्याऐवजी पुढे ढकलण्यात आली आहे असं म्हटलं तरी हरकत नाही.
नक्कीच. मात्र आजची जी बैठक होणार आहे ती त्याबद्दल थोडीशी सविस्तर माहिती द्याल जेणेकरून कळू शकेल की कोणती बैठक होणार आहे आणि कोणती बैठक पुढे ढकलण्यात आली आहे.
आज आपण बघितलं तर दोन दिवसांपूर्वी Uddhav Thackeray आणि राज ठाकरे यांची जी बैठक झाली होती, या बैठकीनंतर आज चर्चा करण्यासाठी नेमकं या बैठकीमध्ये काय झालं, पुढली येत्या काळातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांसंदर्भात काय भूमिका घ्यायची, या सगळ्या संदर्भात आज Uddhav Thackeray यांनी सकाळच्या सुमारास आमदार आणि खासदारांची बैठक आणि त्यानंतर एक वाजताच्या सुमारास या सगळ्या जिल्हा प्रमुखांची बैठक बोलवली होती. मात्र आज आपण बघतोय की या बैठकीमध्ये आज जर आमदार आणि खासदारांची ही बैठक आज आज रद्द झाली आहे आणि उद्यासाठी पुढे ढकलण्यात आली आहे. उद्या बारा वाजता आमदार आणि खासदारांची बैठक Uddhav Thackeray यांच्या उपस्थितीत होणार आहे. आणि आता सध्या जर आपण बघितलं तर जिल्हा प्रमुख या ठिकाणी मोठ्या संख्येनं संपूर्ण राज्यातले येण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे थोड्याच वेळात जिल्हा प्रमुखांची जी नियोजित बैठक होई, होती ती पार पडणार आहे.
नक्कीच नक्कीच तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी अक्षय.